जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो, मी Pradip Tarmale आज एका नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत करतोय. आज आपण या व्हिडिओमध्ये बियाणं विक्रेता परवाना आपण कशाप्रकारे काढू शकता, त्यासाठी कोणते डॉक्युमेंट्स आपल्याला लागणार आहेत आणि apply process काय असणार आहे, सर्व माहिती स्टेप बाय स्टेप आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. खूप जणांचे प्रश्न होते की आपण कशाप्रकारे हे लायसन्स काढू शकता आणि त्यासाठी आता आपण हे व्हिडिओ घेऊन येत आहोत. ठीक आहे, असेच व्हिडिओ आपल्याला मिळत राहतात, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नोटिफिकेशन बेल प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नोटिफिकेशन असतात त्या आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर सर्वप्रथम आपल्याला आपले सरकार.mahaonline.gov.in या वेब पोर्टलवर यायचं आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळेल. येथे आल्यानंतर आपण लँग्वेजचा इकडे उपयोग करू शकता आणि येथे येण्यासाठी मुळात आपल्याला युजर ID आणि पासवर्डची आवश्यकता लागते. तर ते कशाप्रकारे जनरेट कराल ते आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे, ते पाहून घ्या. त्यानंतर इथे आल्यानंतर तुम्हाला जी काही लँग्वेज हवी असेल ती लँग्वेज या ठिकाणी आपण सिलेक्ट करून घ्या. सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला इथे पाहायला मिळते मेनू बटन, या मेनू बटनावर क्लिक करायचं आहे आणि यामध्ये कृषी हे इथे पाहायला मिळते, कृषीवर ते क्लिक करायचं आहे विभाग. त्यानंतर कृषी विभागाअंतर्गत जे उपविभाग आहे ते इथे निवडायचे आहे आणि त्यामध्ये कृषी परवाना सेवा हे उपविभाग आपल्याला इथे निवड करून घ्यायची. ठीक आहे, ही एवढी प्रोसेस झाल्यानंतर आपल्याला पाहायला मिळते कॉटन डीलर लायसन्स रजिस्ट्रेशन. तर कॉटन डीलरसाठी कशा प्रकारची प्रोसेस आहे, किती इकडे डॉक्युमेंट्स लागणार आहे, सर्व आपण कव्हर केलेले आहे या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ पाहिला नसेल तर पाहून घ्या, अगदी सविस्तर आपल्याला माहिती मिळेल. त्यानंतर आता आपण इथे पाहतोय बियाणे विक्रेता परवाना. ठीक आहे, तर बियाणे विक्री करण्यासाठी आपल्याला परवाना कशा प्रकारे काढू शकता ते आपण पाहतोय. त्यामुळे सिम्पली हे ऑप्शन इथे सिलेक्ट करणार आहोत आणि पुढे जा टॅबवरती क्लिक करून आपण नवीन पेजवरती इथे रिडायरेक्ट केले जात आहोत. ठीक आहे, खूप महत्त्वपूर्ण माहिती आहे, जराही स्किप करू नका. जर आपण स्किप कराल तर आपल्या लक्षात येणार नाही, आपल्या ज्या कन्सेप्ट आहेत ते इथे क्लिअर होणार नाही. ठीक आहे, तर आता आपल्यासमोर अशा प्रकारचा एक नवीन इंटरफेस आलेला आहे आणि यामध्ये आपल्याला पाहायला मिळते लेफ्ट साईडला भरपूर ऑप्शन आहेत. यामध्ये मुळात इथे पाहाल आपण तर fertilizer dealer license आहे, त्यानंतर कॉटन डीलर लायसन्स आहे. या दोन्ही लायसन्स संदर्भात आपण स्टेप बाय स्टेप माहिती दिलेली आहे या अगोदरच्या व्हिडिओमध्ये, त्यांचे लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, ते आपण पाहून घ्या. ठीक आहे, त्यानंतर आता इथे पाहाल आपण seed dealer license या व्हिडिओमध्ये कव्हर करतोय. तर सिम्पली हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि हे ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर या जे ऑप्शन आहे या अंतर्गत जे काही सब ऑप्शन पाहायला मिळतात आपल्याला, जसे की न्यू लायसन्स सर्व्हिस म्हणा आपण त्याला, त्यानंतर न्यू लायसन्स स्टेट लेवल आहे, डिस्ट्रिक्ट लेवल आहे आणि काही प्रिन्सिपल सर्टिफिकेट आहेत. तर आपल्याला ज्या कशासाठी अप्लाय करायचं असेल ते आपण इथे ऑप्शन सिलेक्ट करू शकता. जसं की आता आपण न्यू लायसन्ससाठी अप्लाय करणार आहोत. जर आपल्याला एका राज्य म्हणजे आपण संपूर्ण राज्यभरात व्यवसाय करायचा असेल तर स्टेट लेवल सिलेक्ट करा, अदरवाईज आपण डिस्ट्रिक्ट लेवलसुद्धा सिलेक्ट करू शकता. तर आता स्टेट लेवलची इथे जी काही प्रोसेस आहे ते कव्हर करतो आहे, त्यामुळे आपण ते ऑप्शन सिलेक्ट केलेले आहे आणि आता नवीन पेजवर आपल्याला इथे रिडायरेक्ट केलं जात आहे. ठीक, तर अशा प्रकारचा नवीन पेज आपल्यासमोर आलेला आहे आणि या पेजवर आपण पाहाल तर लेफ्ट साईडला पुन्हा आपल्याला स्टेप दिलेले आहेत. यामध्ये ॲप्लिकंट इन्फॉर्मेशन फर्स्ट आहे, त्यानंतर फर्म इन्फॉर्मेशन आहे, सेल्स ॲड्रेस आहे, स्टोरेज ॲड्रेस आहे, त्यानंतर क्रॉप व्हरायटीज आहेत आणि त्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला पेमेंट पाहायला मिळत आहे. ठीक आहे, तर या स्टेप बाय स्टेप आपल्याला जायचं आहे. जराही स्किप कराल तर काही कन्सेप्ट आहेत ते आपल्याला क्लिअर होणार नाहीत, त्यामुळे अगदी शेवटपर्यंत पहा. येथे पाहाल आपण तर आपली ॲप्लिकंट इन्फॉर्मेशन फिल करायची आहे. यामध्ये आपलं जे काही बिझनेस एरिया असेल ते पहिले सिलेक्ट करून घ्या, कोणतं राज्य आहे, कोणता जिल्हा आहे. त्यानंतर लायसन्सचा टाईप, त्यामध्ये न्यू युजर असणार आहे, लायसन्स होल्डर, आणि त्यानंतर लायसन्सचा टाईप असणार आहे इथे पाहायला मिळतो आहे. जे काही सुटेबल टाईप असेल आपल्या तुमचं जे काही लायसन्स तुम्हाला काढायचं आहे त्यानुसार जे सुटेबल असेल ते इथे सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर लायसन्सची कॅटेगरी या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. तीन कॅटेगरी आहेत बेसिकली. जर तुम्ही जे काही बियाणे बनवत असाल, स्वतः बनवत असाल, तुमचे स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग असेल, तुम्ही शेतकरी असाल तर तुम्ही फर्स्ट ऑप्शन इथे निवड करू शकता. अदरवाईज तुम्ही जर व्यावसायिक असाल, तुम्ही व्यापार करत असाल, शेतकऱ्यांकडून माल घेऊन तुम्ही कस्टमरपर्यंत पोचवत असाल तर तुम्ही इतर जे ऑप्शन आहेत सुटेबल ते तुम्हाला इथे निवड करायचे आहेत. ठीक आहे, तर आता माझं तर इथं माझ्या केसमध्ये तर मी स्वतः इथे बियाणे मॅन्युफॅक्चरिंग करतो आहे, त्यामुळे इथे मी फर्स्ट ऑप्शन इथे सिलेक्ट केलेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर इथे पाहाल आपण तर आपल्याला आपली जी काही इन्फॉर्मेशन आहे ते इथे सिलेक्ट करायचं आहे. जसं की आपलं नाव असेल, फर्स्ट नेम, मिडल नेम, त्यानंतर लास्ट नेम, आपली डेट ऑफ बर्थ असेल, एज असेल, त्यानंतर एज्युकेशन क्वालिफिकेशन तुमचं काय झालेलं आहे ते या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा Aadhaar card number, PAN card number, खाली याला पण तर तुमचं जे काही ॲड्रेस असेल ते ॲड्रेस इथे फिल करायचं आहे. तुम्ही कुठे राहता, नेम ऑफ बिल्डिंग असेल, स्ट्रीट असेल, लँडमार्क असेल, हे सर्व डिटेल्स तुम्हाला फिल करायचे. त्यानंतर डिस्ट्रिक्ट, तालुका, विलेज, पिनकोड, तुमचे ॲड्रेस संदर्भात हे बेसिक इन्फॉर्मेशन आहे. तुम्ही अगदी सहजपणे या फिल करू शकता आणि जर काही डाऊट येत असतील तर कमेंट सेक्शनमध्ये विचारा, मी तुम्हाला तिथे सपोर्ट नक्की करेन. ठीक आहे, तुम्हाला इथे महत्त्वाचं म्हणजे तुमचं मोबाईल नंबर आणि ईमेल ID हे द्यायला विसरू नका आणि एकदम करेक्ट इन्फॉर्मेशन इथे फिल करा, कारण की जे काही पुढची तुम्हाला इन्फॉर्मेशन असेल, नोटिफिकेशन असतील ते तुमच्या त्या नंबरवरती मिळणार आहेत. दुसऱ्या स्टेपमध्ये याल तर इथे फर्म इन्फॉर्मेशन आपल्याला फिल करायचं आहे. तर फर्म इन्फॉर्मेशनमध्ये आपण पाहाल तर तुमची जी काही कंपनी असेल, तुमचं जे काही एंटरप्रायजेस असेल, तुमचं जे काही शॉप असेल ते इथे तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर फर्मच्या टाईपमध्ये आपण पाहाल तर एक प्रायव्हेट लिमिटेड कंपनी असू शकते तुमची, तर ते सिलेक्ट करा. आणि जर तुम्ही एक स्वतः मालक असाल, तुमची एक एंटरप्रायजेस तुम्ही रजिस्ट्रेशन केलेले असेल तर तुम्ही प्रॉपरायटर इथे सिलेक्ट करू शकता. त्यानंतर प्रॉपरायटर सिलेक्ट केला, त्या आणखीन काही ऑप्शन आहेत ते सुद्धा आपण इथे निवड करून घ्या जर तुम्हाला त्यामध्ये त्या कॅटेगरीत तुम्ही येत असाल तर. ठीक आहे, तर आता आपण इथे टाकलेले आहे. त्यानंतर जी काही तुमची ऑर्गनायझेशन असेल, जी काही संस्था असेल, जे काही कंपनी असेल त्याचं तुम्हाला नाव टाकायचं आहे. त्यानंतर त्याचा ॲड्रेस तुम्हाला या ठिकाणी फिल करायचा आहे. ॲड्रेसमध्ये आपण पाहाल जर तुम्ही जे तुमचं ॲड्रेस टाकले त्याच ॲड्रेसवरती तुमची कंपनी आहे तर सेम ॲज करा तुम्ही, सेम ॲड्रेस.
जे आपण आधी टाकलेले ॲप्लिकंट ॲड्रेस त्याच्या प्रमाणात, आणि जर न्यू ॲड्रेस असेल तर न्यू ॲड्रेस सिलेक्ट करा आणि तुम्हाला पुन्हा ॲड्रेस फिल करण्यासाठी संपूर्ण जे ऑप्शन आहेत ते इथे ॲक्टिव्ह होतील. ठीक आहे, जे काही पर्टिक्युलर ऑप्शन असेल ते काळजीपूर्वक या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करून घ्या. जर काही चुकी कराल तर तुम्हाला पुन्हा चान्स मिळणार नाही एडिट करण्यासाठी एकदा फॉर्म सबमिट झालं की. ठीक आहे, त्यानंतर पुन्हा इथे तुमचं मोबाईल नंबर, ईमेल ID टाकून घ्या. त्यानंतर कंपनीचा इथे तुम्हाला पॅन आणि GST number द्यायचा आहे आणि सेल्फ डिक्लेरेशन इथे सिलेक्ट करून तुम्हाला सेव्ह करायचं आहे आणि नेक्स्ट वर पेजवर जाण्यासाठी नेक्स्ट या ऑप्शनचा इथे सिलेक्शन करून घ्यायचं आहे. तर आता आपण नवीन पेजवर आलेलो आहे. थर्ड स्टेप आहे आपल्यासमोर सेल्स ॲड्रेस डिटेल्स. ठीक आहे, आपण स्टेप बाय स्टेप माहिती इथे कवर करतो आहे. जराही स्किप कराल तर तुमच्या कन्सेप्ट इथे क्लिअर होणार नाही, मी तुम्हाला वारंवार सांगतो आहे, त्यामुळे अगदी शेवटपर्यंत पहा. नंतर तुम्ही कमेंट करून प्रश्न विचारत राहता. ठीक आहे, त्यामुळे अगदीच पहिल्यांदाच तुम्ही इथे काळजीपूर्वक पाहून घ्या. तर सेल्स ॲड्रेसमध्ये तुमचं जे काही सेल्स ॲड्रेस असेल ते इथे तुम्हाला टाकायचं आहे. तुम्ही ज्या ठिकाणाहून विक्री करत असाल तुमचा माल, सपोज तुम्ही ठाण्यामध्ये रजिस्ट्रेशन केलेले, तुमची कंपनी ठाण्यामध्ये आणि तुम्ही माल जर अकोल्यामध्ये विकत असाल, ठीक आहे, कंपनीचा ॲड्रेस तुमचं मेन ऑफिस ठाण्यात आहे आणि तुम्ही अकोल्यामध्ये माल विकता तर तुम्ही अकोला इथे सिलेक्ट करू शकता, किंवा मग जे काही इतर जिल्हे असतील, वर्धा असेल, वाशिम असेल, किंवा मग ठाण्यातच तुम्ही विकत असाल तर तुम्ही ठाणे सिलेक्ट करू शकता. तर ठाण्यामध्ये कोणत्या तालुक्यात तुम्ही विकता ते इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. ठीक आहे, आणि तुमचं जे काही व्हिलेज असेल, पिनकोड असेल त्यानुसार तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर पुढे तुम्हाला पाहायला मिळते लॅटिट्यूड असेल, लॉंगिट्यूड असेल ते सिलेक्ट करायचे आहे. ते सिलेक्ट केल्यानंतर ओनरशिप तुम्हाला इथे निवड करायची आहे. तुम्ही ज्या ठिकाणी विक्री करता ते शॉप तुमचं स्वतःचं असेल तर सेल्फ, जर रेंटेड असेल तर रेंटेड तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. ते पुढे तुम्हाला पाहायला मिळतं आहे कॉन्टॅक्ट डिटेल्स या ठिकाणी द्यायचे. तुमची जे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स असेल, ईमेल ॲड्रेस असेल, मोबाईल नंबर असेल ते तुम्हाला या ठिकाणी फिल करायचं आहे. त्याचबरोबर डिक्लेरेशन तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. सर्व इन्फॉर्मेशन स्टेप बाय स्टेप आणि अगदी काळजीपूर्वक फिल करा. काही अडचण येत असेल तर विचारा मला कमेंट सेक्शनमध्ये, तिथे तुम्हाला मी रिप्लाय नक्की देईन. ठीक आहे, त्यानंतर ऑथेंटिकेशन पाहायला मिळते. इन्फॉर्मेशन फिल झाल्यानंतर त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि ही डिटेल्स ॲड करायचे आणि सर्वात शेवटी इथे सेव्ह करून तुम्हाला नवीन पेजवरती जायचं आहे. ठीक आहे, नवीन पेजवर अशा प्रकारे याल. या ठिकाणी तुम्हाला स्टोरेज ॲड्रेस इथे फिल करायचं आहे. स्टेप बाय स्टेप आपण आलेलो आहेत. आता आपल्या 3 स्टेप कंप्लीट झालेले आहेत आणि चौथी स्टेप आपल्याला कंप्लीट करायची आहे. तर स्टोरेज ॲड्रेसमध्ये ज्या ठिकाणी तुम्ही माल स्टोअर करत असाल ते इथे तुम्हाला निवड करायचं आहे. तुम्ही ज्या ठिकाणी विक्री करता त्याच ठिकाणी जर तुम्ही स्टोअर करत असाल तर या ठिकाणी ऑप्शन पाहायला मिळतो आहे तुम्हाला same as a sales location. ज्या ठिकाणी विक्री करता त्या ठिकाणी स्टोअर करता तर या ऑप्शनचं इथे निवड करा. अदरवाईज तुम्ही न्यू ॲड्रेस हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि जे काही ॲड्रेस असेल तुमचं ते इथे सेव्ह करायचं आहे. ठीक आहे, तर आता आपण same as a sales location इथे सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर स्क्रोल डाऊन करूया आपण आणि सर्वात शेवटी आपल्याला पाहायला मिळते ऑथेंटिकेशनचं ऑप्शन येणार आहे. त्या ऑप्शनवरती आपल्याला सिम्पली टिक करायचं आहे आणि ही इन्फॉर्मेशन देखील आपल्याला ॲड करून घ्यायची आहे. ठीक आहे, ॲड केल्यानंतर सेव्ह ऑप्शनवरती क्लिक करा आणि तुमची जी काही नवीन स्टेप असेल तुम्हाला त्या ठिकाणी रिडायरेक्ट केलं जाईल. सर्वात शेवट आपण आलेलो आहेत. क्रॉप व्हरायटीज आपल्याला या ठिकाणी निवड करायचे आहेत. यामध्ये तुम्ही एकापेक्षा जास्त पिकांचे बियाणे इथे विक्री करू इच्छिता तर ते सुद्धा तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. यामध्ये आपल्याला क्रॉपची संपूर्ण लिस्ट येणार आहे. ठीक आहे, इथे पाहायला पण अशा प्रकारे संपूर्ण लिस्ट आपल्यासमोर आलेली आहे. तर तुम्ही जे काही बियाणे विक्री करत असाल त्यांची या लिस्टमध्ये तुम्हाला नाव शोधायचं आहे आणि ते इथे सिम्पली सिलेक्ट करून घ्यायचे. खूप मोठी यादी तुमच्यासमोर अशा प्रकारे आलेली आहे. त्यामुळे तुम्ही जे बियाणे इकडे विक्री करत असाल त्यांचं नक्कीच यामध्ये नाव असणार आहे आणि ते तुम्हाला फक्त पाहायचं आहे, शोधायचं आहे आणि या ठिकाणी सिलेक्शन करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर आता या ठिकाणी आपण पाहाल तर आपण शोधतोय, आपण ग्राउंडनट या ठिकाणी पाहायला मिळते आपल्याला, ते इथे सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर टाईप ऑफ व्हरायटीज इथे पाहायला मिळत आहेत. जे टाईप असेल व्हरायटीचं ते सुद्धा तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. ठीक आहे, जे काही स्पेसिफिक टाईप असेल तुम्हाला सिलेक्शन करायचं असेल ते इथे सिलेक्ट करून घ्या. ठीक आहे, ही इन्फॉर्मेशन खूप महत्त्वाची आहे कारण की यामध्ये जर तुम्ही काही चुकीची माहिती भराल तर तुम्हाला नंतर प्रॉब्लेम येऊ शकतात. त्यामुळे ही माहिती अगदी काळजीपूर्वक तुम्ही इथे फिल करून घ्या. ठीक आहे, तर आता आपण इथे सिलेक्ट करतोय क्रॉप व्हरायटीज आणि त्यानंतर खाली पाहायला मिळते क्रॉप सीझन पाहायला मिळते आपल्याला ऑप्शन. यामध्ये तुम्ही ऑल सीझनसाठी विक्री करत असाल तर ऑल सीझन सिलेक्ट करा आणि एका सीझनसाठी पर्टिक्युलर सीझनसाठी विक्री करत असाल तर ते इथे निवड करून घ्या, खरीप रब्बी वगैरे. त्यानंतर महाराष्ट्र हा एरिया येणार आहे. त्यानंतर ॲडवरती क्लिक केल्यानंतर ती संपूर्ण इन्फॉर्मेशन या ठिकाणी ॲड झालेली पाहायला मिळते आपल्याला. ठीक आहे, तर ही तुम्ही एडिटसुद्धा करू शकता फॉर्म सबमिट करायच्या अगोदर. सबमिट केल्यानंतर तुम्हाला एडिट करता येत नाही. त्यानंतर सेव्ह ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. सेव्हमध्ये आपल्याला पाहायला मिळते सक्सेसफुली आपले जे काही 5 स्टेप आहेत त्या कंप्लीट झालेले आहेत आणि त्यानंतर अशा प्रकारचा फायनल सबमिट ऑप्शन आपल्यासमोर ॲक्टिव्ह झालेला पाहायला मिळतं आहे. तर या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. इथे एक कन्फर्मेशन पाहायला मिळते. ठीक आहे, इथे कन्फर्मेशन आपण वाचून घ्या आणि ओके टॅबवर क्लिक करायचं आहे आणि सर्वात आपल्याला इथं पाहायला मिळतं आहे फायनल सबमिटसुद्धा आपल्या इथे झालेलं आहे. ठीक आहे, सक्सेसफुली आपलं संपूर्ण जी प्रोसेस आहे ती झालेली आहे. आता आपल्याला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. तर अशा प्रकारचं एक इंटरफेस आपल्यासमोर आलेला आहे आणि यामध्ये आपल्याला पाहायला मिळते ॲप्लिकंट इन्फॉर्मेशन, यावर क्लिक कराल तर यामध्ये कोणते डॉक्युमेंट्स आपल्याला गरजेचे आहेत ते इथे पाहायला मिळतात. जसे की रिसेंट फोटोग्राफ असेल, स्कॅन सिग्नेचर असेल, त्यानंतर प्रूफ ऑफ एज्युकेशन असेल, आधार कार्ड प्रूफ असेल, तुमचं जे काही पॅन कार्ड असेल ते पॅन कार्डचे तुम्हाला इथे फोटो अपलोड करायचे आहे. त्यानंतर सेकंड आपण पाहाल तर फर्म असेल, तुमची ऑर्गनायझेशन असेल त्या संदर्भातील तुमचं पॅन कार्ड, त्यानंतर तुमची जी फर्म रजिस्ट्रेशन असेल त्या संदर्भातील काही डॉक्युमेंट्स या ठिकाणी लागणार आहेत आणि शॉप ॲक्ट लायसन्स वगैरे ते तुम्ही या ठिकाणी द्यायचं आहे. तसेच आपण पुढे पाहाल तर खूप डॉक्युमेंट्स आहेत, आपण काळजीपूर्वक इथे पहा. जर डॉक्युमेंट्समध्ये तुम्हाला अपलोड करायला काही अडचण येत असेल, फाईल इकडे कॉम्प्रेस करायला अडचण येत असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये विचारा. ठीक आहे, आपण नक्कीच सपोर्ट करूया. त्यानंतर पुढे आपण पाहाल तर सेल्स ॲड्रेस संदर्भातील काही डॉक्युमेंट्स आपल्याला अपलोड करायचे आहेत. तर इथे पाहाल आपण सेल्स ॲड्रेस डिटेल्स. ठीक आहे, त्यामध्ये ओनरशिप डॉक्युमेंट्स आपल्याला द्यावं लागणार आहे. ठीक आहे, त्यानंतर आपण पाहाल तर स्टोरेज ॲड्रेससाठी सुद्धा काही डॉक्युमेंट्स आहेत. त्यानंतर क्रॉप आणि त्यांच्या व्हरायटीज असतील त्यासाठी सुद्धा काही डॉक्युमेंट्स तुम्हाला इथे द्यावे लागणार आहेत. ठीक आहे, तर हे काही डॉक्युमेंट्स आहेत, प्रत्येक स्टेपसाठी तुम्हाला इथे काही डॉक्युमेंट्स द्यावे लागतात. ठीक आहे, जे स्टार मार्किंग आहे ते डॉक्युमेंट्स तुम्हाला देणं गरजेचं आहे आणि ज्यांना स्टार मार्किंग नाही आहे ते तुम्ही नाही अपलोड केले तरी चालतील. ठीक आहे, हे डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड केल्यानंतर पेमेंट प्रोसेस कंप्लीट करून घ्या आणि हे जे काही फॉर्म आहे ते तुमचं यशस्वीरित्या ते सबमिट होणार आहे. ठीक आहे, स्टेप बाय स्टेप माहिती कवर केलेली आहे. आवडले असेल तर लाईक करा, इतरांपर्यंतसुद्धा शेअर करा. आशा करतो पुढील व्हिडिओमध्ये नक्की भेटूया. धन्यवाद.